केलं म्हणून आज शिवराय तुम्हाला मला प्रेरणा देत आहेत. कोण म्हणे शिवाजी महाराजांनी इंग्रजी स्वराज्य निर्माण केलं? कोण म्हणे शिवाजी महाराजांनी राज्याचं राज्य निर्माण केलं? कोण म्हणे या ठिकाणी लेकीबाळी सुरक्षित राहावं यासाठी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, हिंदूंचं राज्य निर्माण केलं? म्हणून शिवाजी महाराज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी आदर्श वाटतात. पण शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित असलेल्या या कार्यक्रमामध्ये आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ना, इथे बसलेल्या शिवरायांच्या मावळ्यांनी आणि या जिजाऊंच्या लेकींनी स्वतःच्या मनामध्ये पुरून ठेवा. शिवाजी महाराजांनी दुसरं तिसरं काही केलं नाही, फक्त एकमेव गोष्ट केली म्हणून शिवराय तुम्हाला आम्हाला आदर्श वाटत आहे. नेमकं शिवरायांनी काय केलं? शिवाजी महाराजांनी फक्त आणि फक्त आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. शिवाजी महाराजांनी दुसरं तिसरं काही केलं नाही, फक्त आणि फक्त आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. कोण होती शिवरायांची आई? शिवरायांची आई होती आऊसाहेब जिजाऊ. काय होतं त्या माईचं स्वप्न? काय होतं त्या माऊलीचं स्वप्न? त्या आईचं स्वप्न होतं.